ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता बिझनेस एक्सपो अवॉर्डमध्ये खूप मोठा आता इकडे प्रियाच्या बद्दलचा खुलासा झालाय. हो, कल्पनाच्या डोळ्यावरती जी आता आंधळ्या प्रेमाची पट्टी बांधलेली होती ते आंधळ्या प्रेमाची पट्टी आता पूर्णपणे पूर्णपणे निघून गेलेली आहे आणि प्रियाचा खरा चेहरा समोर आलाय. आणि त्यामुळे प्रियाने नक्की काय कारस्थान केलंय हे ज्या वेळेला सगळ्यांच्या समोर आलंय त्यावेळेला खऱ्या अर्थाने प्रियाची थोबाड फुटलंय. पण हे सत्य समोर कोणी आणलंय तर अश्विनने. अश्विनने काय सत्य समोर आणलंय किंवा अश्विनने या सगळ्यामध्ये आता कोणत्या सत्याचा उलगडा केलाय प्रियाबद्दल, त्या रात्री अश्विनला काय समजलं पाहूया. इकडे तोपर्यंत सायली आता प्रतिमाच्या इथे आलेली असते. प्रतिमाची तब्येत बरी नसल्याने ती तिची काळजी घेत असते आणि आता ती सांगत असते, प्रतिमा त्या काहीही काळजी करू नका, मी इथून कुठेही जाणार नाही आहे. जोपर्यंत तुम्हाला बरं वाटत नाही तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही, तुम्ही बिलकुल चिंता करू नका. असं म्हणत ज्या वेळेला ती आता प्रतिमाला समजवत असते त्यावेळेला प्रिया पण मागून येते आणि प्रिया सांगते, बरोबर आहे सायली, मला काय वाटतं माहिती आहे का, तू न आईच्या सोबतच थांब, कारण तू असलीस ना की आईला जरा तरी बरं वाटतं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रतिमा कंटिन्युअसली आता सायली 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 हेच बोलत असल्यामुळे सायलीचा पाय काही तिकडून निघत नाही. आणि त्याच वेळेला आता इकडे सायली तिच्यावरती उपचार सुरू करते किंवा तिला बरं करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला प्रिया आता लगेच महिपतला कळवून टाकते, काहीही झालं तरीसुद्धा म्हणजे आता ही सायली काही तिकडे येत नाही आहे, तुमचं जे काही बिझनेसचा अवॉर्ड आहे तो अवॉर्ड घेऊन टाका आणि या सगळ्यामध्ये आता सायलीला मी अडकवलंय. बरं, आता महिपत शिकरे एकदम बिनधास्त असतो, अर्जुन आणि सायलीकडे येणार नाही म्हणजे आपल्याला या सगळ्यामध्ये आता काही झालं तरीसुद्धा बरोबररित्या ते हँडल करता येईल. मग इकडे सायली अर्जुनला सांगायला लागते, सायली सांगायला लागते की अर्जुन सर, मला नाही वाटत की मला इथून काही हलता येईल, कारण प्रतिमा आत्यांची तब्येत जरा जास्तच डाऊन आहे. पण मला वाटते की उद्याच्या दिवसाला तुम्हाला तिकडे जाणं आवश्यक आहे, त्यामुळे तुम्ही जा ना. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, जर का प्रतिमा आत्याची तब्येत आता बरी नसेल तर मी कसा इथून जाऊ? यावरती सायली म्हणते, नाही तसं नाही, पण आपल्याला ते सुद्धा जाणं महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे ना तिकडे महिपत आणि आता साक्षी जर का येणार असेल तर आता आईबाबांच्या सोबत कोणीतरी पाहिजे ना, ते म्हटले होते ना की मला त्या महिपतचं तोंड नाही बघायचंय. अर्जुन म्हणतो, मी जातो खरा, पण उद्या सकाळी मी पुन्हा इकडे येतो, मग कशी प्रतिमा आत्याची कंडिशन आहे तू बघून घे आणि त्यानंतर मग आता आपण ठरवूया काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ठरतं की ज्या गोष्टी ठरल्या तशाच प्रमाणे घडायचं. मग आता सायली पुन्हा प्रतिमाकडे येते. रविराज प्रतिमाला सांगत असतात, प्रतिमा आता तुला बरं वाटतंय का? यावरती सुमन म्हणते, मला काय वाटतं माहिती आहे का वहिनी, आपण या सगळ्यामध्ये आता सायलीला इथेच ठेवून घेऊया. भाऊजी, सायलीला जर का इथे ठेवलं ना तरच आपल्याला लवकरात लवकर आता इकडे प्रतिमा वहिनींना बरं करता येईल. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, मला तर तुझं म्हणणं पटतंय, पण काही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये आता सायलीला कसं थांबवू शकतो? यावरती प्रतिमा हळूहळू बरी होत असते आणि त्याच वेळेला प्रिया निघून घरी येते. घरी आल्यावरती मग आता इकडे अश्विन म्हणतो, काय ग, कशी आहे प्रतिमा आत्याची तब्येत आणि तू कशी काय आलीस? यावरती प्रिया सांगायला लागते, काही नाही, आता आई बरी आहे. अरे तिला होतं ना असं, तिचं नेहमीच आहे, तुला माहीत नाही आहे का? म्हणजे बघ ना, मागच्या वेळेला सुद्धा आता तिने किती तमाशा केला होता त्या आगीच्या ह्याच्यामुळे. काही नाही रे, म्हणजे नागराज काकांनी ते जाळलं होतं ना आणि त्यामुळे उगाचच तिने आता घाबरगुड्डी उडवली सगळ्यांची आणि हे झालं ते झालं असं आता ती म्हणायला लागली. बरं, हे सगळं झाल्यावरती मग आता अश्विन म्हणतो, बरं मग तू त्या गोळ्यांचं प्रिस्क्रिप्शन आणलंस का? यावरती प्रिया म्हणते नाही. त्यावरती अश्विनला प्रियाचा चांगलाच डाऊट येतो आणि तो जरा प्रियावरती चिडतोच आणि तो विचार करतो, नाही उद्या काहीही झालं तरी मला जायला पाहिजे, ते म्हणजे आता इकडे प्रतिमा आत्याला भेटायला. आज तर मी काही प्रतिमा आत्याला भेटायला जाऊ शकलो नाही, पण आत्ता मात्र प्रतिमा आत्याला भेटायला जाणं ही गोष्ट गरजेची आहे. आणि त्यानंतर तो प्रियाला काहीच सांगत नाही आणि दुसऱ्या दिवशी तिच्यासोबत त्या अवॉर्डला न जाता तो प्रतिमा आत्याला भेटायला जातो. तोपर्यंत प्रतिमा आता बऱ्यापैकी बरी झालेली असते आणि ती आता म्हणत असते, सायली कुठे? यावरती रविराज म्हणतात, मला खरंच काही कळत नाहीये की तुझं आणि सायलीचं काय नातं आहे ते. म्हणजे तुम्ही दोघेजणी एकमेकीच्या खरंच मायलेकी असाव्या असं आहे. बघ ना, म्हणजे आता मी इतकं बघतोय ना, तर आपली तन्वी काल रात्रीच निघून गेली. काल रात्री तन्वी निघून गेली तरीसुद्धा सायली इथेच आहे. खरं तर तिला प्रतापसोबत अवॉर्ड फंक्शनसाठी जायचं होतं, पण तिने तिकडे जाण्यास नकार दिला आणि नकार देत ती इकडेच थांबली. प्रतिमा म्हणते, नाही नाही, माझ्यामुळे सायलीचं अवॉर्ड फंक्शन अजिबात थांबायला नको आहे, तुम्ही तिला बोलवा, तिला आत्ताच्या आत्ता जायला सांगा. असं म्हटल्यावर ती प्रताप म्हणतो, ती तुझ्यासाठी ब्रेकफास्ट बनवते, ती आली ना की तू बोल तिला. तोपर्यंत सायली आता ब्रेकफास्ट घेऊन येते आणि त्यावरती प्रतिमा सांगायला लागते, सायली हे बघ, मी बरी आहे, तू जा. मला आत्ताच यांनी सांगितलं की तुला प्रतापच्या सोबत जायचं आहे. सायली म्हणते, ते इतकं महत्त्वाचं नाही आहे सध्या तरी. मला इतकं महत्त्वाचं हे वाटतंय की या सगळ्यामध्ये आता तुम्ही बरं होणं, तुमचं बरं होणं हे महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या सगळ्यातून बऱ्या व्हा. यावरती प्रतिमा म्हणते, मी बरी होईन, पण तू निघ आता. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, नाही, मी जाऊ शकत नाही. तितक्यात अश्विनी आणि अश्विन म्हणतो, सॉरी प्रतिमा आत्या, म्हणजे काल रात्री मला येताच नाही आलं. काय माहिती आहे का, मला ना एक इमर्जन्सी होती आणि त्यानंतर खूप उशिरा घरी आलो होतो. यावरती इकडे आता रविराज म्हणायला लागतो, ठीक आहे, काही हरकत नाही आहे. म्हणजे कसं सांगू तुला, म्हणजे मला कळतच नाही आहे की तन्वी इथून जाऊ कशी शकली. म्हणजे बघ ना, तन्वीला खरंच काही आईचं पडलेलंच नाही आहे. यावरती प्रतापला आता इकडे अश्विन म्हणतो, मला सुद्धा काल रात्री तेच वाटलं की सायली वहिनी थांबले आणि ही कशी काय आली. तर मी काय सांगतो माहिती आहे का सायली वहिनी, तू एक काम कर, म्हणजे डॅड वगैरे तुझ्यासाठी थांबलेले आहेत, तर तू त्या अवॉर्डसाठी जा, मी इकडे थांबतो. कारण ना प्रतिमात्याची मला सगळी औषधं वगैरे सुद्धा चेक करायची आहेत आणि ही औषधं चेक केल्यानंतरच मी या सगळ्यामध्ये आता तिकडे क्लिनिकला जाईन, कारण मला अवॉर्डसाठी जायचं नाही. यावरती मग आता प्रतिमा म्हणते, अरे पण तन्वी जाणार आहे ना, मग तू तन्वीसोबत. यावरती तो म्हणतो, माझं सगळ्या तिकडे सगळ्यांनीच जायची काही गरज नाही आहे आणि मला हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी आहे आणि त्यामुळे त्यामुळे मी काही तिकडे जाणार नाही आहे आणि मला कुणीही आग्रह पण करू नका, कारण दादा वहिनी गेलेत ना, बस झालं, आणि तन्वीला जायचं असेल तर जाऊ दे. त्यानंतर मग आता प्रतिमा म्हणते, सायली आता तर तू बिलकुल चिंता करू नकोस, तू या सगळ्यामध्ये आता निघून गेलीस तरी चालेल. असं म्हटल्यावर ती मग आता सायली तिकडून निघते आणि त्याच वेळी अश्विन म्हणायला लागतो, प्रतिमा त्या तुला ज्या काही गोळ्या आता देण्याचा म्हणजे चालू आहेत ना रेग्युलर बेसिसवरती, त्या सगळ्या गोळ्या आता तू मला दाखव. असं म्हटल्यावर ती प्रतिमा एक एक करत गोळ्या दाखवते आणि ही ही गोळी तन्वीने आणली आहे असं सांगते. त्यावरती आता इकडे प्रताप, इकडे आता रविराज सांगायला लागतात, तू एक काम कर अश्विन, तू सगळ्या गोष्टी जरा चेक करून घे आणि कसं आहे, मला सुद्धा वाटतंय की काहीतरी गोळ्यांची गडबड होण्याची शक्यता आहे, म्हणजे त्याशिवाय प्रतिमाची इतकी हायपर तब्येत नाही होऊ शकत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अश्विन म्हणतो, ही गोळी कुणी आणायला सांगितलेली? यावरती आता इकडे प्रतिमा सांगते, ही गोळी नेहमी तन्वी आणून देते. मग अश्विनला आता चांगलाच डाऊट येतो, काहीतरी गडबड आहे, प्रियाच्या डोक्यामध्ये काहीतरी शिजतंय आणि म्हणूनच म्हणूनच तिने आता चुकीच्या गोळ्या देण्यासाठी म्हणा किंवा चुकीच्या गोळ्या हे करण्यासाठी आता इकडे प्रतिमाला काहीतरी चुकीच्या गोळ्या देतात. प्रियाला अजूनही माहीत नसतं की आता सायली आणि अर्जुन तिकडे जाणार आहेत ते. मग अर्जुन सायलीला फोन करतो आणि काय झालं, तुम्ही येणार आहात का तिकडे? यावरती सायली म्हणते, ॲक्च्युली या सगळ्यामध्ये आता अश्विन भाऊजी इथे आलेत आणि त्यांनी मला सांगितलंय की तुम्ही जा म्हणून, तर मग तुम्ही इकडेच या, माझे कपडे घेऊन आलात तर मी इकडूनच तयार होऊन निघेन असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन रविराजांच्या घरी येतो सायलीचे कपडे घेऊन आणि दोघंजणं निघतात. पण त्या दोघांना यायला जरा उशीर होणार असतो. इकडे तोपर्यंत प्रताप आणि आता कल्पना बराच वेळ सायली अर्जुनची वाट पाहतात आणि त्यानंतर मग ते दोघेजणं आता ते अवॉर्ड फंक्शनसाठी येतात. ज्या वेळेला दोघंजणं अवॉर्ड फंक्शनसाठी येतात आणि त्याच वेळेला इकडे आता मुद्दामच त्याला त्रास देण्यासाठी म्हणा किंवा त्याला या सगळ्यामध्ये आता ऑकवर्ड कसं होईल म्हणून लगेचच इकडे येतो तो म्हणजे महिपत शिकरे. आणि काय कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्हाला सुद्धा अवॉर्ड मिळाला, आपण एकाच पंक्तीला येऊन बसलो बघा ना, म्हणजे काय फारसा भेद नसतो, तुम्ही पण बिझनेस टायकॉन, आम्ही पण बिझनेस टायकॉन असं म्हणत तो हातमिळवणी करायला येतो. पाठोपाठ त्याच्या आता साक्षी पण येते. साक्षीचा कॉन्फिडन्स वाढलेला असतो आणि त्यामुळे साक्षीसुद्धा असं म्हणत मुद्दामच प्रतापला त्रास देण्यासाठी ज्या वेळेला आता इकडे तो पुढे येतो, पण त्याच वेळेला अगदी वेळेत पोहोचत मग मात्र आता इकडे आलेला असतो तो म्हणजे अर्जुन. अर्जुन तिकडे येतो आणि अर्जुनने या सगळ्यामध्ये आता इकडे लगेचच हजेरी लावत सांगितलेलं असतं की मला पण तुम्हाला मिळून खूप आनंद झाला. आता सायली अर्जुनला तिकडे पाहिल्यावरती इकडे तोपर्यंत इकडे आता महिपत शिकरे चांगलाच गडबडतो, कारण त्याला वाटत नसतं की आता अर्जुन इकडे येईल आणि त्यामुळे त्यांनी आता बरोबर वेळ साधत इकडे आता महिपत शिकरेला ट्रॅक केलेलं असतं. आता महिपत चांगलाच गडबडतो आणि त्याचं पूर्ण लक्ष आता साक्षीवरती कॉन्सन्ट्रेट होतं, कारण साक्षी आता अर्जुन आणि सायली या दोघांना पाहून आता पूर्णपणे गडबडलेली असते. तिचा पुन्हा तो आता ट्रॉमा असतो, तो ट्रॉमा आता या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा आता जागा होतो आणि त्यानंतर मग आता महिपतचं लक्ष पूर्णपणे साक्षीकडे असतं आणि त्याच वेळेला अर्जुन संधी साधतो आणि सायलीसोबत आता इकडे साक्षी आणि महिपतच्या घरी निघतो. तोपर्यंत अश्विनने ती औषधं पाहिलेली असतात आणि अश्विन आता रविराजांना सांगायला लागतो काहीतरी गडबड आहे, ही औषधं ही मानसिक स्थिती आता ही मानसिक स्थिती मुद्दाम त्रासदायक होण्याची औषधं आहेत, म्हणजे या स्थितीमुळे आता मानसिक अवस्था ही बरी होण्याच्या ऐवजी ही अवस्था अधिकच बिकट होण्याकडे आता इकडे प्रतिमा वळत आहे आणि त्यासाठी या सगळ्यामध्ये आता इकडे आपल्याला ही औषधं बंद करायला पाहिजेत. यावरती मग मात्र लगेचच सांगायला लागते प्रतिमा, पण मला नागराज आणि तन्वी हे दोघंजण ही औषधं पहिले देतात, म्हणजे बाकी कोणती औषधं देवो न देवो ही औषधं पहिली दिली जातात असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे चांगला चिडलेला अश्विन म्हणतो मी त्या दिवशी तरी तन्वीला विचारलं होतं आणि यावरती रविराज म्हणतात काय प्रॉब्लेम काय आहे तन्वीचा. यावरती आता इकडे खूप मोठा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं घेणाऱ्या प्रियाला धडा शिकवायचा प्लॅन.
इकडे आता अर्जुनने साक्षी आणि महिपत यांना आता बिझनेस टायकॉन अवॉर्डला किंवा बिझनेस इन्फो अवॉर्डला चांगलीच पळताभुई थोडी केलेली असते आणि थोडक्यात त्यांच्या घरी जाऊन आता सगळं सत्य पण शोधून काढलेलं असतं. बरं, आता हे सगळं होत असताना त्याच वेळेला प्रिया आता या सगळ्याच्या मागावरती असते, हे पण अर्जुनने नोटीस केलेलं असतं. आणि त्यानंतर घरी आल्यावरती अर्जुन खूप मोठा खुलासा करतो की ही महिपत शिकरेची माणूस आहे, मी पाहिलंय हिला महिपत शिकरेच्या आजूबाजूला फिरताना. इतकंच नाही तर महिपत शिकरेच्या जवळपास हिचे मी व्हिडिओ पण काढलेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कल्पना चांगली चिडते आणि हो, मी सुद्धा अर्जुनसोबत पाहिलंय की ही साक्षीसोबत काहीतरी बोलत होती. काय ग, इतकं सगळं होऊन सुद्धा हे काय चाललंय तुझं? यावरती प्रिया आता नाटक करत म्हणायला लागते, तुम्ही सगळ्यांनी मिळून आता मला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे एकटीला पाडलंय. ते काही नाही, अश्विनला येऊ दे, मी अश्विनला सगळं सत्य सांगणार आहे. काही झालं तरी सुद्धा अश्विन माझी बाजू ऐकेल. बरं, हे सगळं चालू असताना तिकडे रविराज आणि अश्विन सुद्धा येतात. ज्या वेळेला रविराज आणि अश्विन येतात त्यावेळेला तर खूप मोठा पुढचा धमाका होतो. म्हणजे तिचं काही ऐकून घेण्याच्या ऐवजी रविराज खाटकन एक मुस्काटीत देतात आणि मुस्काटीत देऊन आता रविराज या सगळ्यामध्ये तिला अशी काही थोबाडीत देतात की आता तिला कळतच नाही की आपण आता काय करून बसलेलो आहोत ते. आणि त्यामुळे आता इकडे रविराज म्हणतात, सगळं सत्य सांग अश्विन. यावरती ती आता सांगायला लागते की या सगळ्यामध्ये अश्विन बोल ना, बोल ना, तू तू सांग ना, मला सगळेजण वेडे ठरवतायत, मला सगळेजण आता इकडे खोटं ठरवतायत. यावरती मग आता इकडे सांगायला लागते, लगेचच अश्विन सांगायला लागतो, तू त्याच लायकीची आहेस. आत्तापर्यंत मी दादा बहिणीच्या बोलण्यावरती कधीच विश्वास ठेवला नव्हता आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मला सत्य समजलंय, सगळं सत्य समजलंय आणि ते सत्य आता इकडे मी सगळ्यांच्या समोर आणणार आहे. मला तुझ्यावरती संशय तर होताच, पण ज्या वेळेला प्रतिमात्याची तब्येत बिघडली त्यावेळेला मी सगळ्या गोळ्यांचं व्हेरिफिकेशन केलं आणि या सगळ्यामध्ये आता हे गोळ्यांचं व्हेरिफिकेशन केल्यावरती मला आता कळलेलं आहे की तू तू खोटारडी आहेस, तू खोट्या गोळ्या देऊन प्रतिमा आत्याची मेंटल स्थिती बिघडवतेस. आता हे सगळं समोर आल्यावरती रविराज चिडतात, खाटकन अजून एक मुस्काटी देतात, कुठच्या जन्मीचं पाप आता तू आमच्यासोबत फेडते आहेस, मलाच कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय. असं म्हटल्यावरती ती आता गडबडते, मी का खोटी औषधं देऊ असं म्हणायला लागते. त्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, बास कर, एकाच वेळेला सगळेजण खोटं बोलू शकत नाहीत आणि मुळातच मी तुला पाहिलंय तिकडे जे काही तुझं चाललं होतं ते सगळं पाहिलंय, तुझा खेळ संपलाय तन्वी. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा हिचं अति झालंय, हिला आत्ताच्या आत्ता या घरातून हकलून दे, प्रतिमा आत्याला वेडं ठरवण्यासाठी हिने हा प्रयत्न केलाय. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया गडबडते, करायला गेली एक आणि झालं असतं दुसरंच. म्हणजे तिला हातात तर काही पुरावे लागलेले नसतात, पण या सगळ्यात प्रिया आता रंगे हात पकडली गेलेली असते.